श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र अध्याय अठ्ठावीसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. पतिताने श्री गुरूंना पूर्वजन्मीचे वृत्त विचारले. ते या अध्यायामध्ये श्री गुरूंनी सांगितले आहे. तू चांडाळ जन्मास कसा आलास ते सांगतो. ब्राह्मण स्त्री व शूद्र पुरुष याच्या व्यभिचारातून तो जन्माला येतो, तो चांडाळ होय. चांडाळ ही सोळावी जात आहे. ब्राह्मणाने दुष्ट आचरण केले. कुलदैवत सोडून इतर देवतांचे त्याने पूजन केले. सदाजीवाची हत्या केली. खोटी शपथ, कन्येची विक्री, शूद्रांच्या हातचे जेवण, त्यांची संगत केली. शूद्र स्त्रीशी संबंध ठेवला, दासीशी संबंध ठेवला आणि अशा बऱ्याच कारणामुळे चांडाळ योनीत त्याचा जन्म येतो, असे श्री गुरु म्हणाले. श्री गुरु पतिताला म्हणाले, तू पूर्वी ब्राह्मण होतास. गुरु, माता व पिता यांना दूषणे दिलीस म्हणून तुला चांडाळाचा जन्म आला. आता तू नरजन्मात एक महिना स्नान केलेस तर तुझा दोष जाईल व पुन्हा तुला ब्राह्मणाचा जन्म येईल. पतित म्हणाला, स्वामी, मी आपल्या दर्शनाने पवित्र झालो. मी तुम्हाला शरण आलो आहे. आता मला मंत्राने शुद्ध करून ब्राह्मणात घ्या. तेव्हा श्री गुरु म्हणाले, तुझा देह चांडाळाचा आहे, तेव्हा तुला लोक ब्राह्मण कसे म्हणतील? त्याला पुराणातील विविध कथा सांगून समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मनाला त्याने दुःख झाले. सुखासुखी त्याला ज्ञान प्राप्त झाले होते. त्यामुळे तो आपल्या घरी जायला तयार होईना. तो स्वतःला विप्र समजू लागला. त्याची पत्नी व मुले त्याला न्यायला आली, पण तो त्यांना जवळसुद्धा येऊ देईना. मला शिकू नकोस असे म्हणून पत्नीला मारायला धावून गेला. त्या पत्नीने श्रीगुरूच्या पायी वंदन करून आपला पती परत मिळावा अशी याचना केली. मी व माझी मुले त्याच्यावर अवलंबून आहोत. तुम्ही मला समजावले नाहीत तर मी मुलासहित येथे जीव देईन, असे म्हणाली. श्रीगुरु पतीला म्हणाले, तुझी बायको मुले तुझ्यावर क्षुब्ध झाली तर तुला दोष लागेल आणि तुला चांगली गती मिळणार नाही. या संसारात माणसाने सर्व इंद्रिये संतुष्ट करावीत आणि मगच धर्माचे आचरण करावे, तरच संसार सागरातून तरता येईल. तेव्हा श्री गुरु म्हणाले, मला ज्ञान प्राप्त झाल्यावर परत मी जातीहीन कसा होऊ? तेव्हा श्री गुरु मनात विचार करू लागले, जर आपण एखाद्या लोभी माणसाच्या हातून याला स्नान घातले तर हा पुन्हा अज्ञानी होईल. तेव्हा त्याने शिष्यांना आज्ञा केली, एखाद्या लोभी माणसाला घेऊन या. त्या गावात एक ब्राह्मण वाण्याचा धंदा करीत होता. त्याला शिष्य घेऊन आले. श्री गुरु त्याला म्हणाले, तू पाणी घेऊन ये आणि त्या पतिताला स्नान घाल, तो संसारात परत आसक्त होईल. त्याच्या सांगण्याप्रमाणे ब्राह्मणाने पाणी आणले व त्याच्या डोक्यावर ओतले. त्याबरोबर अंगाला लागलेली विभूती निघून गेली व तो पुन्हा पूर्ववत अज्ञानी झाला. आपल्या स्त्रीचे व पुत्राचे मुख पाहताच त्याच्याबरोबर निघून गेला.
झाल्या प्रकाराने त्याला पूर्व विस्मरण झाले. लोकांनी त्याला सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. त्रिविक्रमाने श्रीगुरूंना तो पतित पूर्ववत कसा झाला ते समजावून सांगण्यास सांगितले. श्रीगुरू म्हणाले, त्याच्या अंगावर विभूती होती, ती धुतल्यावर त्याचे ज्ञान निघून गेले. विभूतीचा महिमा असा आहे. महात्म्याच्या हातच्या स्पर्शाने व विभूतीचे प्रपंच हाच ब्रह्मस्वरूप होतो. भस्माचा महिमा खूप अपार आहे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय अठ्ठावीसावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.